राम राम मंडळी, माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलोय शाहूपुरी सातारामध्ये. तर तुम्हाला तुमच्या घरी जर तुमचे मुलं लहान असतील आणि त्यांना जर टॉयज वगैरे आवडत असतील तर तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये टॉयज उपलब्ध आहेत. तर आपण आता आज जाणारच आहोत आणि त्यांच्याशी आपण बोलणारच आहोत की त्यांच्याकडे कोणते कोणते टॉयज आता उपलब्ध आहेत. तर चला आपण ठीक त्यांच्याशी बोलूया. तर आता आपण आलेलो आहेत आतमध्ये आणि आपण बघू शकता की इथे भरपूर असे प्रोडक्ट्स तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्ही हे आहेत मालक, विक्रम मोहिते यांचं नाव आहे, स्वामी एंटरप्राइजेसचे मालक. तर आता मग त्यांना विचारूया की या बिझनेस बद्दल पण सांगा आणि तुमच्याकडे कोणती कोणती इन्व्हेंटरी आता उपलब्ध आहे त्याच्याबद्दल सांगा आता.
बेसिकली आपण फ्लिपकार्ट आणि Amazonची वेंडर लिक्विडेशनचे. तर आता आपल्याकडे फक्त टॉयची कॅटेगरी आहे, पण आपण 10-12 कॅटेगरीमध्ये काम करतो. इलेक्ट्रॉनिक, नॉन इलेक्ट्रॉनिकमध्ये करतो. जसं की तुम्ही बघू शकाल की फर्निचर आलं, होम डेकोर आलं किंवा ॲपरल्स आले, फुटवेअर आले, असे बरेचसेच कॅटेगरी, स्टेशनरी आहे, मोबाईल ॲक्सेसरीज आहेत, मोबाईल आहेत, बरेचसेच कॅटेगरी आहेत. त्याच्यात आपण काम करतो होलसेलमध्ये, B2B मध्ये. मग तुम्हाला जरी रिटेल साठी जरी हवं असेल तर आपण 50 ते 70% पर्यंत डिस्काउंट देतो आणि जर तुम्ही बल्कमध्ये ऑर्डर करत असाल तर डिस्काउंट तुमचा त्या तुमच्या क्वांटिटीनुसार राहील.
तुमचं डिस्ट्रीब्युशन कशा प्रकारे असतं? म्हणजे तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं म्हणलं, जर लांबच असले तर ते तुम्हाला कसे कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुम्ही कशा प्रकारची तुमची डिस्ट्रीब्युशन प्रोसेस असते?
आता तुम्ही बघू शकता, हा जो आता पॅक केलेला माल आहे हा टोटली चाललेला आहे इचलकरंजीला. तर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपला माल सगळीकडे जातो आणि डिस्ट्रीब्युशन अगदी सोपं आहे की तुम्हाला आम्ही शीट पाठवतो. तुमची जेव्हा आम्हाला एन्क्वायरी येते, व्हॉट्सअप नंबरला तुम्ही आम्हाला एन्क्वायरी करा, आम्ही तुम्हाला जो काही स्टॉक असेल त्याची शीट प्रोव्हाइड करतो. मग त्यात जे काही तुमची ऑर्डर असेल ते तुम्ही आम्हाला सांगा व्हॉट्सअपला, आम्ही तुम्हाला विदिन 7 डेज तुमच्याकडे माल येऊन जातो ऑल ओव्हर महाराष्ट्रात.
आता मी जसं म्हटलं की लहान मुलांचे प्रोडक्ट्स आता अवेलेबल आहेत तिथे, तर तुम्ही आता सांगा की लहान मुलांचे प्रोडक्ट्स आता कोणते कोणते अवेलेबल आहेत तुमच्या इन्व्हेंटरीमध्ये?
आता तुम्ही बघू शकता, आपल्याकडे सगळेच युनिक प्राइस आहेत आणि सगळेच्या सगळे ऑनलाईन कॅटेगरी आहे. हे लिटल लिटल शेप सेट आहे, हे एक ऍक्टिव्हिटी बोर्ड आहे, रिमोट कंट्रोल कार आहे, तिकडे पांडा आहे, हे इलेक्ट्रिक बस आहे. इकडे तुम्ही बघू शकता किचन सेट आहे हा. तिकडे बरेचसेच बॉक्सेस भरलेले आहेत, गन वगैरे बरेचसे जे काही ऑनलाईन तुम्हाला आहे प्रोडक्ट ते सगळे तुम्हाला प्रोडक्ट मिळून जातात आणि रिझनेबल प्राइस मध्ये, कमी रेटमध्ये.
याच्यात आता तुमच्याकडे क्वांटिटी किती उपलब्ध आहे? जर तुम्हाला संपर्क केला कोणी तर तुमच्याकडे आता क्वांटिटी किती उपलब्ध?
आता सध्या आपल्याकडे 500 पीस आहेत टॉयचे, त्यातले हे आता बऱ्यापैकी चाललेले आणि आणखीन एक गाडी येते आपली नेक्स्ट वीक मध्ये, आणखीन एक गाडी येते. याच्यापेक्षा जास्त 700 ते 800 प्रोडक्ट येतील टॉयचेच.
तर त्यासाठी संपर्क साधू शकता तुम्ही तसं.
म्हणजे लिमिटेड क्वांटिटी आता उपलब्ध आहे.
हा, आता सध्या लिमिटेड क्वांटिटी आहे. जेवढ्या लवकर ऑर्डर प्लेस करतील तेवढं मिळून जातील.
जर कुणाला बाय करायचं असेल तर ते काय बघून बाय करू शकतात? त्यांना ऑफर कोणती कोणती उपलब्ध असणार आहे आता?
शीट आम्ही पाठवली की त्या शीटवर तुम्ही किती क्वांटिटी घेताय त्याच्यावर आम्ही तुम्हाला डिस्काउंट लावतो. 50 ते 70% रिटेलसाठी आहे, होलसेलचा डिस्काउंट वेगळा राहतो.
बरं, चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही बघितलं की अशा प्रकारची इन्व्हेंटरी यांच्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला जर क्वांटिटी, तुम्हाला जर मागवायचे असतील प्रोडक्ट्स, तुम्हाला जर पाहिजे असतील अशा प्रकारचे तुमच्या लहान मुलांसाठी वगैरे, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी मोबाईल नंबर देणारच आहे. त्या मोबाईल नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तर ते तुम्हाला डायरेक्ट एन्क्वायरी, तुम्ही एन्क्वायरी करा त्यांच्यावर आणि ते तुम्हाला सगळी मदत करतील. पुढची जी प्रोसेस असेल ते सगळे तुम्हाला सांगतील. तर अशा प्रकारे आज आपण बघितलं की स्वामी एंटरप्राइजेसचे बिझनेस कशा प्रकारे आहे ते. तर आजच तुम्ही कॉन्टॅक्ट करा.